Good morning. माझे नाव निसार शब्बीर पठाण, राहणार जामखेड, जिल्हा अहमदनगर. मी आज माझ्या आयुष्यातील एक टर्निंग पॉईंट सांगणार आहे. माझं शिक्षण BSc झालं होतं, तर मला एक फार जॉबची गरज होती. मार्केटिंग क्षेत्रात मला फार आवड होती. आखील देशमुख हे इंडियन इम्युनॉलॉजिकलमध्ये वैज्ञानिक प्रतिनिधी म्हणून काम करत होते. मला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला. मी फार प्रयत्न देऊन, इंटरव्ह्यू देऊन कुठं आज अजूनपर्यंत सक्सेस झालो नव्हतो, परंतु आखील देशमुख यांनी माझी सगळी टेस्ट घेतली आणि रिव्हिजन करायला लावलं आणि त्यांच्या रेफरन्सनुसार कंपनीमध्ये इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात केली. इंटरव्ह्यू देताना मला अडथळे येत होते, परंतु आखील देशमुख मला सतत कॉन्फिडन्स देत होते की तू ट्राय करत जा, मी तुला बरंच काही माझ्याकडून गायडन्स करन, रेफरन्स देईल, तुझ्यामध्ये ती क्षमता आहे की तू मार्केटिंग क्षेत्रात पुढं भविष्य करेल. आज मी 12 वर्ष झाले आहे मार्केटिंग क्षेत्रात आखील देशमुखच्या वतीनेच आहे, कारण त्यांचा सपोर्ट अगर मला भेटला नसता तर मी मार्केटिंग क्षेत्रात आलो नसतो. आखील देशमुख सातत्याने कुणाला कुणा सतत वैद्यकीय किंवा जे गरजू मुलं त्यांच्या टेस्ट घेतात, त्यांना मार्गदर्शन करतात. जी काही समस्या असतील कुटुंबाबद्दल पण ती पण सोडवायला सांगतात. मी अखिल सरांचा परत एकदा धन्यवाद करतो. Thank you sir.